नम शिवाय नम शिवाय बाळूमामा नम शिवाय.
नम शिवाय नम शिवाय बाळूमामा नम शिवाय.
बाळूमामा नम शिवाय.
बाळूमामा नम शिवाय.
काय मंडळी, बरं आहे ना? कसं आहे, ओळखला का तुमचा सहप्रवासी मी वाटसरू मिलिंद भोसले. अशा अवतारात बघायची सवय नाही ना तुम्हाला. आज काहीतरी वेगळंच होणार आहे. चला, ही बाळूमामाची मेंढरं शेतामध्ये येणं म्हणजे मोठं पुण्याचं काम गाड्यांनो.
बोला बाळूमामांच्या नावानं जय बाळूमामा.
नमस्कार भावांनो, कसं वाटतंय आजचा हा आमचा अवतार? तुम्हाला असं वाटेल हा कुठे एखाद्या धनगरी जीवनच्या एपिसोडला गेला का काय, सदू हाके बरोबर. सदू हाके बरोबर नाही गेलो मित्रांनो, मी आमच्या गावी आलोय. माझ्या गावी राजगड पायथ्याशी माझं विंझर नावाचं गाव आहे, त्या गावी मी आलेलो आहे. आणि जैसा देश वैसा भेस म्हणून मी हा आज असा अवतार घेतलेला आहे. हा धनगरी अवतार म्हणजे साक्षात संत बाळूमामांचा अवतार. संत बाळूमामा हे फार मोठे भक्त होते आणि फार मोठे संत होते ते बाळूमामा. आणि त्यांचा जो दिंडी आहे, त्यांची दिंडी आहे, ती दिंडी आमच्या गावी म्हणजे विंझरला आज आलेली आहे. आणि त्यांच्या स्वागतासाठी मी हा असा अवतार किंवा असा वेश घेतलेला आहे. बाळूमामा हे साक्षात भगवंताचे अवतार मानले जातात. त्यांची जी मेंढरं आहेत ती मेंढरं पण तुम्हाला दाखवतो. बाळूमामा कोण होते यांचा आपण थोडक्यात परिचय पण करून घेऊया. तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ काहीतरी वेगळा हटके असणार आहे. तुम्हाला माझ्या ह्या अवतारावरून कळत असेल तर माझ्यासोबत असेच राहा, कारण काहीतरी वेगळा दाखवणार आहे. हा वाटसरू नेहमीच्या वाटेने जाणार नाही, काहीतरी वेगळ्या वाटेने जाणार आणि काहीतरी तुम्हाला आनंद द्यायचा नेहमीचा प्रयत्न मात्र हा नक्की असणार आहे. मित्रांनो, असेच राहा. तुम्हाला या दिंडीमध्ये असंख्य बकरी पाहायला मिळतील. तुम्ही म्हणाल बकऱ्यांचं काय कौतुक सांगता आम्हाला राव, आम्ही काय बकरी कधी पाहत नाही का? हो, बकरी तुम्ही बघताय, पण ह्या बकऱ्यांचं वेगळेपण आहे. तर वेगळेपण काय, तर ह्या बकऱ्यांचा रंग एकसारखा आहे. तुम्ही जरी लहान बकरं पाहिलं, जरी मोठं बकरं पाहिलं, तर सगळे एक रंगी आहेत, म्हणजे संपूर्ण काळ्या रंगाची आहेत. साधा एक टिपूस आहे त्यांच्या अंगावर, इतर कलरचा नाही किंवा इतर रंग नाही आहे. ही सगळी बकरी एकसारखी एका रंगाची म्हणजे काळ्या रंगाची आहेत. चला मित्रांनो, ती बकरी बघूया आणि त्या बाळूमामाचा जी दिंडी आली त्या दिंडीमध्ये सहभागी होऊया आणि सगळं वातावरण भक्तिमय करूया, बाळूमामामय करूया. चला माझ्या मागे या.
नम शिवाय नम शिवाय बाळूमामा नम शिवाय.
नम शिवाय नम शिवाय बाळूमामा नम शिवाय.
बाळूमामा नम शिवाय.
बाळूमामा नम शिवाय.
बघा ही सगळी बकरी एक संघ आहेत, म्हणजे एक कलरची आहेत, एकही पांढरं नाही. तुम्हाला स्वतः एक ठिपकं पण दिसणार नाही याच्यावर एक पांढरा. हा सगळी काळी कुट्ट माझ्यासारखीच. हे का झोपले असं? अरे अरे, थांब, थांब, पळू नका, पळू नका. हा बघ. तर तुम्ही बघताय ना, त्याच्या पाठीवर नंबर आहेत. नंबर ह्यासाठी आईच्या पाठीवर पण हाच नंबर असणार आहे, ह्याच्या पाठीवर पण हाच नंबर असणार आहे. म्हणजे चुकामुक होऊ नये आणि व्यवस्थित मोजता यावी म्हणून हे नंबर टाकलेले आहेत. हे बघा, हा का नाही प्लॅनिंग? ओळखलंस का नाही? नेमता त्या लकाबाईचा त्याचा पोरगा.
हा
आता ओळखलंस का नाही? आता म्हणे नेमता त्या कोण वाडा खालचा
हो आहे का मला
ठाव आहे ना? बरा आहेस का?
वाडा.
हा त्योच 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 बरा आहेस ना? तुम्ही कुठल्या गावचे?
मी पाठच आहे.
हा पाटस.
हां बरे.
या असं कुठं कुठं फिरतो तुम्ही घेऊन?
हे देवाचा फिरती तर माझा वाडाच ते खाली गावाला.
हा का?
हां
नाही दर गावा गावाला तुम्ही असं जाऊन नाही करताय का?
हा नाही आपला आला इकडं हे इथं आहे ते पण त्याच्या संग फिरलं पाहिजे.
तुमचा वाडा आहे होय?
हा आहे इथं खाली आहे रोडच्या.
तुमचा वाडा आहे कुठं आहे?
शिवाय नम शिवाय बाळू मामा नम शिवाय.
नमः शिवाय नमः शिवाय बाळू मामा नमः शिवाय.
बाळू मामा नम शिवाय.
बाळू मामा नमः शिवाय.
नम शिवाय नम शिवाय हलसिद्धनाथा नम शिवाय. हलसिद्धनाथा नम शिवाय. नम शिवाय नम शिवाय.
आपल्या विंझर गावामध्ये ही बाळूमामाची बग्गी आलेली आहे. बग्गी नंबर सोळा इथं आलेली आहे. आपल्या विंझर गावाचं खरं भाग्य मानावं लागेल, जेणेकरून हे बाळूमामाची बग्गी आपल्या गावामध्ये आली आहे. सर्वांना विनंती आहे माझी की तुम्ही यांच्या दर्शनाला या. असा योग तुम्हाला सहसा मिळत नाही. ज्याप्रमाणे तुम्ही पायवारी करून दिंडीला जाता, त्याचप्रमाणे एक दिवस तुम्ही बाळूमामासाठी काढा, दर्शनाला या आणि जे काय आपलं पुण्य आहे ते आपल्या पदरात पाडून घ्या. आपलं नशीब आपल्या विंझर गावामध्ये ती आज बग्गी आलेली आहे.
बोला.
म्हणले पाणी नाही. अरे म्हणला रांडाचे हो, ह्या हिकून एक वळसा तरी झाला, हिकून एक झाला, असा हात केला त्यांनी.
हम्म.
म्हणलं खरं काय आहे? हो म्हणलं पाण्यावासनं लोक त्रस्त झाले तर काय करायचं? म्हणलं रगड पाणी. म्हणला तुम्ही जा बघा, मला दोन आदमापूरला वळसा घालून दोन नद्या चालल्या नाही काय म्हणताय. लोक गेले तर दाना दाना नद्या वाहत्यात. आता लोकांनी विचार केला हे काय भानगड आहे. आता म्हणले आता काय करायचं? आता मला हे झालं तुमचं पाणी, पण आता मला यायचंय, नद्या वाहायला लागल्या. आता म्हणलं बाळा पूर फो मोठा खूप पूर आला.
हम्म.
त्या पुरामध्ये म्हणलं काय करायचं, काय करायचं आता?
हम्म.
आता बाळूमामाची बकरी तर जायला पाहिजेत, देशावर जायच्यात,
हम्म. हम्म.
देशावर जायच्यात. म्हणून का म्हणलं आता काय करायचं? चला म्हणला तुम्ही,
हा.
वाहलो तर वाहलो, आपण मारायला चाललोय ना, समजत जाईल.
हा.
मग ते समजत जाईल म्हणल्यावर ते जी मेन मेंढी आहे त्याची, अगं म्हणलं चल पुढं, नदी तूच अन आई तूच अन माई तूच.
हम्म.
आणि मेंढीवर ते पाय टाकला असेल नदी दोन्हीकडे फाकल, म्हणजे दुसरा कृष्ण अवतार झाला तो.
ये मासा माग माग. बघा मित्रांनो कशी काळी काळी लाईन लागलेली आहे, सगळी मेंढर काळ्या रंगाची आहेत. या या या.
हेड हेड.
बघितलं का मित्रांनो ही मेंढर कशी आहेत, काळी भंगर काळी लाईन सगळ्यांची, एकही पांढरा नाही त्यात.
दुधावानी काळ होय, दुधावानी काळ कुणी.
धनगराची मेंढर रे, धनगराची मेंढर.
अजून दिसतेत ना
त्याच्या काय नंबर दिले काय?
हम्म.
हा
येल्यानं पाच लक्षात नाही, एकसारखे असलं कळत.
हा हा ओळखावणी
कंच्याला कंच्याला कंच कळणार का तुला?
बरोबर, ते बरोबर.
त्यांच्याकडे लई मोठं नियोजन आहे ते.
मित्रांनो ही मेंढर आपल्या शेतामध्ये आलेली आहे. ही बाळूमामाची मेंढर शेतामध्ये येणं म्हणजे मोठं पुण्याचं काम गाड्यांनो. आता हे पुण्याचं काम आपल्या नशिबी आलं, हे आपलं नशीब थोर. आणि आमच्या आईने मला गावाला बोलावलं, हे नशीब आमचं. ते बघा मित्रांनो, हे नुकतंच जन्मलेलं कोकरू आहे. याचं वय आहे जेमतेम दोन तासाचं. बघा किती नाजूक येते. ज्या कळपाचे मालक आहेत त्यांना विचारूया यांचं प्रयोजन काय आहे, गावोगावी फिरण्यामागचं प्रयोजन काय, हे बकरी घेऊन का फिरताय तिकडे तिकडं? बोल.
बोला. हे फिरवायचं म्हणजे कसं की देवाचं थोडंफार माहिती पडते, कारभारी सांगतात प्रवचन असे म्हणते, वावरात घातली की चांगलं असतं त्यामुळं.
म्हणजे शेतकऱ्याच्या वावरात जर घातली ते चांगलं असतं असं तुमचं म्हणणं आहे.
हम्म. हम्म, चांगलं असतं हां, त्यामुळं आणतात.
हा,
त्याची इच्छा आहे की फक्त आपण त्याची सेवा करायची. परंपरा कशी होती की मेंढकी आपल्या धनगर फिरतात, तशी बाळूमामाची परंपरा राहिली पाहिजे म्हणून ही सांभाळतात.
म्हणजे बाळूमामाची परंपरा जपावी म्हणून ही पुढची पिढी ही बकरी अशी गावोगाव घेऊन फिरतात.
हा, जपावी म्हणून ह्याचा हा ती परंपरा जपायची.
म्हणजे या फिरण्यामागचा उद्देश एवढाच की यांची परंपरा ही कायम राहिली पाहिजे.
हा, कायम राहिली पाहिजे.
म्हणजे एका पिढीकडून या एका पिढीकडून पुढच्या पिढीकडे ही परंपरा गेली पाहिजे.
पूर्वी काय केलं ना, अजून काय करायचे आपण, हे चालूच राहिले पाहिजे. हा, याच्या
लोकांना पण जरा मामांविषयी माहिती मिळाली पाहिजे.
माहिती मिळाली तशी.
लोकांच्या शेतामध्ये गेलं तर काही थोडंफार त्यांना पुण्य मिळतं असं लोकांचा पण एक ग्रह असतो किंवा त्यांची श्रद्धा असते.
हा, आणि लोक आदमापूरला जाण्यापेक्षा खेडेपाडच्या लोकांना हे सामान्य घरपर्यंत सेवा मिळते.
नम शिवाय नम शिवाय हल सिद्धनाथा नम शिवाय. हल सिद्धनाथा नम शिवाय. नम शिवाय नम शिवाय विठ्ठल. पालखी क्रमांक सोळाचा आजचा हा मुक्काम आपल्या गावामध्ये अतिशय मोठं भाग्य आपल्या गावाचं की संत सद्गुरू बाळूमामांचा पालखी सोहळा आपल्या या गावामध्ये आज विसावलेला आहे. खरं तर या पंचक्रोशीमध्ये पहिल्यांदाच बाळूमामांच्या मेंढीचं मेंढी माऊलीचं आगमन झालेलं आहे आणि संत सद्गुरू बाळूमामांच्या पालखीचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. आपणा सर्वांना या ठिकाणी मेंढी माऊलीच्या दर्शनाचा लाभ आणि आरती व महाप्रसादाचा लाभ सर्व भाविकांना या ठिकाणी होत आहे. बोला बोला बाळूमामांच्या शेळ्या मेंढ्याच्या नावानं, बोला बोला बाळूमामांच्या राजा घोड्याच्या नावानं, बोला बोला बाळूमामांच्या नावानं, जय बाळूमामा. नम शिवाय नम शिवाय बाळू मामा नम शिवाय.
नम शिवाय नम शिवाय बाळू मामा नम शिवाय.
बाळू मामा नम शिवाय.
बाळू मामा नम शिवाय.
नम शिवाय नम शिवाय हल सिद्धनाथा नम शिवाय.
हल सिद्धनाथा नमः शिवाय नमः शिवाय नमः शिवाय विठ्ठल बिरुदेव नमः शिवाय. बोला बाळूमामांच्या नावानं, बोला बोला बाळूमामांच्या शेळे मेंढ्याच्या नावानं, बोला बोला बाळूमामांच्या राजा घोड्याच्या नावानं, बोला बोला बाळूमामांच्या नावानं. जय बाळूमामा.
एकोणीसशे सहासष्टला देवाने ध्येय ठेवला आदमापूरला मरगुबाईच्या मंदिरमध्ये. त्यावेळी देवाने सांगितलं होतं, जो करल सेवा तो आम्ही शिवर खाली मेवा, माझा मेवा, माझा भंडारा, माझी मेंढी सर्वांच्या पतू जावावे. देवाचे एवढे तत्व. देव असताना एक हजार बकरी होती, आज साठ हजार बकरी. एकूणच पालख्या हा संताचा संसार आहे. कुणासाठी आटापिटा केला? एक दिवशी पुन्हा शिलगारी मामाला विचारलं, मामा अगं कोणासाठी एवढा मोठा आटापिटा केलास? भगवंतानी जगात हात केला होता. अरे जगात असणाऱ्या बाळू धनगराच्या लेकी, जगात असणाऱ्या जी बाळू धनगराचे लेकर आहेत, कारण त्याला आणि खात्याल त्यांच्यासाठी एवढा मोठा आटापिटोर करून ठेवला. तोच हा जगाच्या मालकाचा संसार आपल्या गावामध्ये, आपल्या परिसरामध्ये आला. सर्वांनी अंतकरणातनं करा. आपल्याला भगवंताने एक दिवसाची सेवा दिली, त्या सेवेचं आपल्या हातनं सोनं व्हावं. हा माणसाचा जन्म त्यासाठी भगवंताने घातला. साडेतीन हाताचा देह आपल्याला तेवढ्यासाठी दिला या माणसाचा जन्म. तर त्यासाठी आपण सर्वजण या ठिकाणी आला आहोत. सर्वांनी अंतकरणात्मक सेवा करा.
नमः शिवाय नमः शिवाय बाळू मामा नमः शिवाय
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 नमः शिवाय नमः शिवाय मोळे महाराज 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 नमः शिवाय
नमः शिवाय नमः शिवाय पंढरीनाथ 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 नमः शिवाय.
बोला बोला बाळूमामाच्या नावानं गणपती बाप्पा मंगलमूर्ती सुख करता दुखहर्ता वार्ता विघ्नासी नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयांसी सर्वांगी सुंदर मुखचंदोराची कंठी जात्रे मान मुक्ता फळाची.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
योगे अठ्ठावीस विटवारी उभा वामन्य रुक्माई दिसती शोभा कुंडलिकाच्या भेटी परब्रह्मलेला चरणी वाहे भीम उजारी जेगा.
जय देव जय देव जय पांडुरंगा ओ हरी पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव.
आषाढी करते की भक्ता जनेती ओ साधू संत येती चंद्रभागे मधी स्नान दे करती दर्शन वेळा मात्र तै होई मुक्ती केशवाची नामदेव बाबी ओवाळती.
जय देव जय देव जय पांडुरंगा ओ हरी पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव जय बाळू मामा ओ श्री बाळू मामा, आरती वाळू तुझ कैवल्य धामा. जय देव जय देव.
मेंढ्या रखिते तनस मुख्य प्राण्यावर आबाळ प्रीत नीतीने वागावे कमी नाही होत उन्मंदाला मामा शासन करीत.
जय देव जय देव जय बाळू मामा ओ श्री बाळू मामा, आरती वाळू तुझ कैवल्य धामा. जय देव जय देव.
विद्याधरांधर तुम्ही सर्व मम देव देव गायेनी वाचा मचन दे पूजा करावा प्रभुजत करून भगवती अन्नम सकल परत नारायणासी समर्थवन अच्युतम चंद्रम राम राम कृष्ण दामोदर वासुदेव हरी श्रीराम माधव गोपिका माधव जानकी नायक रामचंद्र हरे राम हरे राम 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 हरे हरे.
हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे,
हरे राम हरे राम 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 हरे हरे.
हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे,
हरे मामा हरे मामा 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 हरे हरे.
हरे बाळू मामा हरे मामा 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 हरे हरे.
हरे मामा हरे मामा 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 हरे हरे
हरे बाळूमामा हरे देव मामा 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 हरे हरे.
बोला कुंडली वरद विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. श्री सद्गुरु बाळूमामा महाराज की जय. श्री सद्गुरु मुळे महाराज की जय. श्री हालसिद्धनाथ महाराज की जय. पंढरीनाथाच्या नावानं, विठ्ठल बिरदेवाच्या नावानं, महालिंगरायाच्या नावानं, काशीलिंगाच्या नावानं, मायक्का देवीच्या नावानं, मरगुबाईच्या नावानं, बोला बोला बाळूमामाच्या नावानं, बाळूमामाच्या राजा घोड्याच्या नावानं, बाळूमामाच्या मेंढरांच्या नावानं, मरगुबाईच्या नावानं.
हा धनगरी जीवनातला बाळूमामा तुम्हाला कसा वाटला मला या व्हिडिओच्या खालीचं कमेंट बॉक्स आहे त्यात तुम्ही लिहून नक्की सांगा. आणि आजचा हा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल ह्याची मला खात्री आहे मित्रांनो. परंतु तुमचा एक शेअर, एक कमेंट आणि एक लाईक तो डेफिनेटली बनताय. चला मित्रांनो, पुन्हा भेटूया अशा एका नवीन वळणावर, नवीन प्रवासात. तोपर्यंत जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.